वसई विरार महापालिकेच्या नव्या इमारतीत पत्रकारांची उपेक्षा. वसई विरार महानगर पत्रकार संघाने नोंदवला खेद. सुसज्ज पत्रकार कक्षाची केली मागणी. पत्रकार कक्ष तात्काळ निर्मितीचे आयुक्तांनी दिले आदेश. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नूतन मुख्यालयाच्या इमारतीत वसई तालुक्यातील पत्रकारांना सुसज्ज व सर्व सोयीसुविधायुक्त असा पत्रकार कक्ष मिळावा याकरिता वर्षानुवर्षे वेळोवेळी सातत्याने मागणी होऊनही या इमारतीत पत्रकारांसाठी आवश्यक आणि अपेक्षित सोयीसुविधा निर्माण करण्यात आल्यामुळे वसई विरार पत्रकार संघातर्फे आज पालिका आयुक्तांची भेट घेऊन तमाम पत्रकारांतर्फे तीव्र नाराजगी व्यक्त करीत खेद नोंदविण्यात आला आहे. तसेच महापालिकेच्या सर्वसाधारण सभागृहामध्ये पत्रकारांना बसण्यासाठी प्रशस्त पत्रकार गॅलरी उपलब्ध करण्याबरोबरच वायफाय, बसण्यासाठी खुर्च्या, टेबल, लॉकर सुविधा, दूरदर्शन संच आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अशा सुविधांनी सुसज्ज असा स्वतंत्र पत्रकार कक्ष उपलब्ध करून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक अनिलकुमार पवार यांची आज सायंकाळी त्यांच्या दालनात भेट घेऊन त्यांना याबाबत सविस्तर निवेदन सादर करण्यात आले. वसई विरार पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिलराज रोकडे, कार्याध्यक्ष झाकीर मेस्त्री, सरचिटणीस शशी करपे, खजिनदार विजय खेतले, उपाध्यक्ष लक्ष्मणराव पाटोळे, कार्यकारिणी सदस्य शेख गुलाम गौस व मच्छिंद्र चव्हाण आदी पत्रकार यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आयुक्त श्री पवार यांनी सांगितले की नव्या इमारतीमध्ये तळमजल्यावर पत्रकार कक्ष आणि पत्रकार परिषदांसाठी वेगळे दालन आधीपासूनच आमच्या नियोजनात असून त्यांची निर्मिती लवकरच होणार आहे. त्यासाठी थोडा विलंब जरूर झाला, परंतु या बाबीकडे दुर्लक्ष अजिबात झालेले नाही. तसेच आयुक्त महोदयांनी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रदीप पाचांगे यांना पत्रकारांसाठींच्या सोयीसुविधांबाबत तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश यावेळी दिले आहेत.